श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात स्वामी भक्त हो. आज तुमचा दिवस कसा जाणार आहे हे आपण पाहणार आहोत. तुमच्या राशींचं राशी भविष्य आजच्या दिवसभरात कसं असणार आहे यावर एक नजर टाकूयात. सुरुवात करूयात मेष राशीपासून. कामाच्या गडबडीत थोडा आराम करा, विश्रांती घ्या आणि रात्रीची जागरणं टाळा. पैसे खर्च करण्याच्या मूडमध्ये असाल, त्याच्यानंतर तुम्हाला दुःख होईल. वृषभ रास. आपला मूड बदलण्यासाठी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हा. नोकरी पेशानं जोडलेल्या लोकांना आज धनाची खूप आवश्यकता असेल. उधळपट्टी अजिबात करू नका. पुढची रास आहे मिथुन. चांगल्या गोष्टी घेण्यासाठी तुमचं मन सज्ज राहील. जे लोक लघुउद्योग करतात त्यांना जवळच्या लोकांचा सल्ला मिळू शकतो. आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची रास आहे कर्क. नशिबावर हवाला ठेवून न राहता आपले आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करा. स्थावर जंगम मालमत्ता गुंतवणूक लाभदायी ठरेल. गुंतवणुकीत तुम्ही आज पैसे टाकू शकताय. सिंह. उधार उसनवार देणं टाळा, नाहीतर आर्थिक टंचाई भासेल. रिकामा वेळ आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यात घालवा. वादविवाद टाळा. यानंतरची रास आहे कन्या. कलात्मक आनंद देणाऱ्या कामात स्वतःला गुंतवून घ्या. पैसा कमवण्यासाठी तुमच्या जवळील नाविन्यपूर्ण संकल्पनांचा वापर करा. भरपूर पैसा मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची रास आहे तूळ. आपल्या मुलांच्या कामाचा तुम्हाला अपरिमित आनंद होईल. आज तुम्ही मित्रांसोबत पार्टीमध्ये खूप पैसे खर्च करू शकता. तुमची आर्थिक बाजू आज मजबूत राहील. वृश्चिक रास. काही जणांसाठी प्रवास केल्यानं थकून जाल आणि तणाव वाढला तरी आर्थिकदृष्ट्या फायद्यात राहाल. तुमचा मोकळा वेळ मुलांच्या सहवासात घालवा. धनुरास. अतिशय प्रभावी व्यक्तींच्या पाठिंब्यामुळं तुमचं मनोधैर्य उंचावेल. जर तुम्ही लोन घेणार असाल आणि बरेच दिवस याच कामात असाल तर तुम्हाला आज लोन मिळू शकतंय. मकर रास. तुमचं आवडतं स्वप्न प्रत्यक्षात येईल, परंतु तुमचा उत्साह नियंत्रणात ठेवा. तुम्ही जितके धन गुंतवणूक केली होती त्याचा फायदा आज तुम्हाला मिळू शकतो. पुढची रास आहे कुंभ. हवेत इमले बांधण्याचा वास्तवात काहीही उपयोग नाही. जमिनीवर राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबियांसमवेत अपेक्षांना योग्य तो न्याय देता येईल असं काहीतरी करणं गरजेचं आहे. शेवटची रास आहे मीन. व्यायामाच्या आधारे आपण आपले वजन नियंत्रणात ठेवू शकता. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुम्हाला तुमची प्रलंबित देणी आणि बिलं देण्यात उपयोगी पडेल. तर हे होतं आज दिवसभरातलं बारा राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस स्वामी कृपेने आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.